माझं मत जे आहे एक वेगळं असं आहे की असं ह्या हिंदी सिनेमामुळे, या बॉलिवूडमुळे घराघरामध्ये हिंदी पोचलेला आहे. महिलांना समजतंय, मुलांना समजतंय, हिंदी सिनेमा बघतातच रोज. इथे मराठीपेक्षा जास्त हिंदीच सिनेमा बघतात मराठी माणसं, त्यामुळे हिंदी येते लोकांना. त्या त्यामुळे लादण्याची काहीही गरज नाही. अंदरसूलच्या शाळेत एक पाच पंचवीस पन्नास मुली होत्या, त्या जापनीज भाषेमध्ये स्वागत करत होत्या, भाषण करत होत्या, इंग्रजी बोलत होत्या. ठीक आहे ना, पण ते जरा थोडंसं पहिले होत नव्हत्या त्या, पुढच्या क्लासमध्ये होत्या त्या. मराठी शाळेत आम्हाला नंतर मला वाटतं ते आठवत पण नाही हिंदी शिकवल्याचं मला, पण हिंदी शिकलो आम्ही तिकडे. माझं म्हणणं असं काय की हिंदी कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्यांना येतं आहे खेड्यापाड्यातून आज, म्हणून त्याचा जास्ती आग्रह न धरता लोकांचा विरोध लक्षात घेऊन लहान मुलांवर एवढं बर्डन टाकणं सुद्धा योग्य नाही भाषेच्या संदर्भामध्ये. चौथी पाचवी नंतर मग ठीक आहे, असं स्वतः माझं स्वतः मत आहे. ते आंदोलन करतायत, आनंदाची गोष्ट आहे, आमची लोकशाही आहे, त्यांनी आंदोलन करायला पाहिजे. पण त्यांनी जे काही सांगायचं ते सरकारच्या पॅनलवर टाकलेलं आहे, त्याप्रमाणे सरकारला सांगितलं आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन काम करू. आणि हे आंदोलन जे आहे, काही इतर संस्थासुद्धा आहेत किंवा शिक्षण तज्ज्ञ आहेत, ते सुद्धा आज आपण वर्तमानपत्रातून पाहिलं, अनेक वर्तमानपत्रामध्ये, तर त्याच्यावर लोकांनी लेख लिहिलेले आहेत आणि तज्ज्ञ जे आहेत त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की आपण त्या लहान मुलांवर हा तीन तीन भाषेचा बोजा पहिलीमध्ये टाकू नये, असं स्पष्ट मत शिक्षण तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचाच विचार जे आहे मुख्यमंत्र्यांनी करून सांगितलं, ठीक आहे आम्ही विचार करू आणि इतर राज्यात काय ते पण आपल्याला पाहावं लागेल, त्याप्रमाणे करू.
Thanks.
असं काही हा असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सतत चालू राहणाऱ्या प्रक्रिया आहेत. ज्यादा खर्च झाला, कमी खर्च झाला, कुणाच्या तिथं काय आहे काय आहे. फायनान्स डिपार्टमेंट जे आहे, अर्थ खातं, हे याचा अभ्यास सतत करत असतं आणि त्यातून मग आपला पुढे आणखीन किती खर्च आहे याचा सुद्धा अभ्यास त्यांचा होत असतो. मग त्यातून आपलं पुढे आणखीन किती आपल्याला उत्पन्न राज्याला होणार आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास चालूच असतो ना त्यांचा. त्याच्यामध्ये मला काही नवीन त्यात काय वाटतं, सगळ्या डिपार्टमेंटच्या बाबतीत ते करत असतात.
मला काय सांग त्यांच्याशी बोलायचं, त्याबद्दल काही बोलायचं नाही. आमच्यावर सुद्धा आरोप केले पंचवीस हजार कोटी, पन्नास हजार कोटी, नंतर आठशे कोटी, नंतर पाच कोटी, नंतर म्हणतात काहीच नाही, जा घरी, केसच चालले नाही. आमच्या तर आता आता मी परवाच्या वर्तमानपत्रात वाचलं, आमचा जो पूर्वीचा एक चार्टर्ड अकाउंटंट होता, त्याच्यावरही त्याच्यावर सुद्धा ती केस होती, त्यांना सुद्धा माझं केस न चालवता सोडून देण्यात आलं. परंतु कोर्टात जा आहे वगैरे सगळं काय होत असतं, त्रास होत असतो आणि विशेषतः घरच्या लोकांना फार त्रास असतो. हे आपण जरा थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, मला असं वाटतं त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु हा जो आहे जे जे भास्कर जाधव यांना मी अनेक वर्ष ओळखतो शिवसेनेत असल्यापासून, आणि त्यावेळेला मी मला वाटतं इथेच सांगितलं होतं सगळ्यांच्या समोर, आजसुद्धा आम्ही बोललो त्यांना की ठीक आहे, अनेक वेळा जे आपल्या मनात असतं तेवढं तेच होतं असं नाही, पण ते काय फक्त राजकारणाचं नाही, सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत असंच होतं, अनेक उद्योगपतींच्या बाबतीत असं होतं. काय एक इंग्रजीत मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस, आपण ठरवतो एक होतं एक, ते चालतं आहे तसं, त्याच्यामुळे काही नाराज व्हायचं कारण नाही. काय जीवन हे संग्राम बंदे ले हिम्मत से काम, आम्ही त्यांना सांगितलं लढत राहायला पाहिजे. घरी बसून तुम्ही घरी बसणंही शक्य नाही, तुम्हाला घरी कोणी बसून देणार नाही. असं आहे की फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार हे दोघेही दोन्ही सरकार सोलर एनर्जीवर, नंतर या तुमच्या ज्या पवनचक्क्या या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर खर्च करत आहे. खाजगी कंपन्यासुद्धा फार मोठ्या प्रमाणावर याच्यावर खर्च करत आहे. हजारो एकरावर जे आहे सोलर लावले जात आहे. मी आता जे परदेशात गेलो होतो, नॉर्वे आणि इतर त्या स्वीडनमध्ये, सत्तर टक्के फक्त सोलर आणि हे जे आहे विंड पॉवर म्हणजे पवनचक्क्या, सत्तर टक्के वीज फक्त ती होती आणि इतर तीस टक्के फक्त होती. तसं आपल्या इकडे सुद्धा ही जेव्हा वीज वाढते आहे आता ज्या पद्धतीनं आपलं काम सुरू आहे, ती वीज जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा ती वीज जवळपास जो आहे आपला त्या सोलर पॅनल लावायचा खर्च आहे तेवढाच आहे.
तीस ते अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन होणार आहे. विधानसभेत हा मुद्दा येईल.
हे बा आता हे खूप बोलून झालं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन मग अंतिम निर्णय घेऊ. त्यामुळे मला असं वाटतं की आणखी याच्या पुढे काही तिथे होईल अशी अपेक्षा नाही. अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये खूप प्रश्न आहेत ना, अहो, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. पाऊस प्रचंड पडला, अवकाळी पाऊस पडला, कांदे आमचे वाहून गेले, कोणाची शेतं वाहून गेले, कोणी जे पहिल्या पावसानंतर जे आहे पेरणी केली ती पेरणी जी आहे ती सत्यानाश झाला, ती सडून गेली. अजून त्या वावरांमध्ये जे पाय टाकता येत नाही. अनेक प्रश्न ते आहेत. शिक्षणाचे काही दुसरे प्रश्न आहेत, रस्त्याचे, पी डब्ल्यू टीचे अनेक प्रश्न. या प्रश्नांना तोटा नाही. शेकडोने हजारो प्रश्न उपस्थित होणार आणि काही प्रश्नावर त्याच्यावर चर्चासुद्धा होते. तर मला असं वाटतं की हा जो प्रश्न जो तुम्ही म्हणताय की हिंदीच्या प्रश्नावर, त्यावर त्यांनी सांगितलेलंच आहे की आम्ही सगळ्यांशी चर्चा करू. त्याप्रमाणे दादा भुसेसुद्धा तुम्ही म्हणाल की जाऊन भेटतात, एक प्रत्येकाला त्याचं मत जाणून घेत आहेत. तर भावाळकर मॅडमसुद्धा म्हणाल्या, त्या आता साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष, आणि आणखीन अनेक जण म्हणाले की खेळता खेळता मुलं शिकली पाहिजे, शिकता शिकता खेळ असं नाही होणार. आणि तुम्ही जर आपण जर त्यांना एकदम तीन तीन भाषा जर टाकल्या पहिलीलाच तर मोठं कठीण आहे, एवढं खरं आहे. आणि त्यासाठी हिंदीला विरोध नाहीच ना आपला, कोणाचा कोणाचा विरोध नाही. आणि माझं मी स्वतः एका हिंदी प्रसारक संस्थेचा गेली तीस पस्तीस वर्ष अध्यक्ष आहे मी. आम्ही मराठी म्युनिसिपल शाळेत असताना रविवारच्या दिवशी ही मुंबई हिंदी सभा, त्यावेळची मुंबई हिंदी सभा फुकट शिकवायचे. देशभर अशा प्रकारच्या संस्था, दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा, मुंबई हिंदी सभा, महात्मा गांधी यांनी त्यावेळचे जयप्रकाश वगैरे ह्या सगळ्या लोकांनी काढलेल्या सगळ्या संस्था होत्या. तर रविवारी फुकट शिकवायचे. त्याच्यानंतरचा काही खर्च नाही. जसं आपल्याला सतत इतर कोळसा टाका, सतत खर्च करा, सतत कोळसा टाका, हे जे आहे ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्याकडे त्याची काही गरज आहे, त्याच्यामुळे खर्च कमी होतो. जवळजवळ फुकटच ती वीज आपल्याला परमेश्वर कृपाने येते, एक भांडवली खर्च सोडला म्हणून ती वीज सगळी आल्यामुळं हळूहळू हळूहळू आपण जी वीज विकत घेतो किंवा जी वीज स्वतः सरकार तयार करतं कोळशाच्या माध्यमातून किंवा हायड्रो पॉवर वगैरे, त्याच्यावरचा खर्च जो आहे कमी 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 होणार. खर्च जेव्हा सरकारचा कमी होणार, वीज विकत घ्यावी लागणार नाही. सात रुपये आठ रुपयाने वीज विकत घ्यावी लागते. आणि मग ही सोलर पॉवर, विंड पॉवर जे आहे ही मदतीला येते. ती जसजशी वाढेल तस तसं जे आहे हे विजेचे जनतेवरचा हा जो बोजा जो आहे हा कमी कमी होईल. मग शेवटचा जो घटक आहे फक्त शंभर युनिट वापरणारा त्याला अधिक फायदा मिळेल, मग त्याच्यावरचा फायदा मग त्याच्यावर हळूहळू, आणि मग एक दिवस असा येईल काही कदाचित पाच पाच सात आठ दहा वर्षामध्ये की बऱ्याच प्रमाणावर जे आहे म्हणजे दिवसाची तर वीज मिळेल, परंतु ती सगळ्यांनाच जे आहे जवळपास स्वस्त मिळेल. आज सुद्धा जे आहे अडचण आहे आपल्या राज्यामध्ये, नाशिकलाच आपले काही उद्योग जे आहेत की ज्यांचं रॉ मटेरियलच फक्त वीज आहे, वीज हे त्यांचं रॉ मटेरियल, त्या विजेचे दर वाढल्यामुळे दोन चार वर्षापूर्वी त्यांनी जे आहे राज्य सोडून इतर ठिकाणी ते गेले. आता जे आहे ज्या पद्धतीनं आपण काम करतोय पाहिल्यानंतर पुन्हा एकदा जे आहे ही सगळी मंडळी राज्यामध्ये परत येतील आणि उद्योगधंद्याला सुद्धा चालना मिळेल, कारण तिथे सुद्धा वीज स्वस्त मिळेल.